लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
दुरुस्त करायची जबाबदारी शेवटी असं आहे की ही ताकद तुमची आहे ना, या ताकदीच्या जोरावर सगळे संकट आपण दूर करू, काही अडचण नाही. मी लक्षात वेळेबद्दल मी जातो, प्रत्येक गावाला येतो तुमच्या. उद्या मी सकाळी मंगळापूरला जाणार आहे 9 वाजता. सगळ्यात चांगलं मतदान केलं म्हणून मंगळापूरचं मी कौतुक करीत असतो. गाव कधीच काम सांगायला येत नाही, गाव आमचा कधी कार्यक्रमच घेत नाही, पण मताच्या वेळेस पक्क राहत. ते जाऊन येणार सकाळी 9 वाजता. डायरेक्टर सगळ्यांना सांगा, हे सखाराम इकडून तुकाराम तिकडून करा कार्यक्रम आमचा. हे सखाराम तुकाराम थांबवा बरं पहिलं. सखाराम तुकारामचे भांडणं पहिले थांबले पाहिजे गावांमधले. सगळ्यांना एकीनं उभं राहिलं पाहिजे. बा माझं व्यक्तिगत काय नुकसान होणार रे, काय नुकसान होणार रे माझं, काय नुकसान होणार रे? माझ्या घरचं तुम्हाला माहिती आहे का? संध्याकाळी अर्धी ज्वारीची भाकर खातो.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
हो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.